सध्या चर्चेचा विषय ठरत आहे ते म्हणजे उत्तर मध्य मुंबई मतदारसंघ. एकीकडे काँग्रेसमधून वर्षा गायकवाड उभ्या असताना त्यांच्या विरुद्ध भाजपकडून कोण उभे असणार यावर गेले बरेच दिवस चर्चांना उधाण आले आणि आता मात्र या चर्चांना पूर्णविराम देत भाजपकडून ॲडव्होकेट ujjwal nikam यांनाही उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. याचबरोबर आता संजय पांडे हे अपक्ष उमेदवार देखील इथे उभे राहिलेले आहेत. त्यामुळे ही लढत फारच चुरशीची होणार यात काही शंका नाही. नमस्कार, मी सुजाता शिरसाट शेकडे, आपण पाहत आहात लय भारी. आज आपण बोलणार आहोत ॲडव्होकेट ujjwal nikam यांविषयी. ॲडव्होकेट ujjwal nikam म्हणजे बऱ्याचदा कुठल्या ना कुठल्या केसच्या निमित्ताने बातमीपत्रात दिसणारा चेहरा. त्यांनी गेली 3 दशके विविध महत्त्वाच्या खटल्यांमध्ये विशेष सरकारी अधिकारी म्हणून काम पाहिले आहे आणि या खटल्यांमुळेच त्यांची विशेष सरकारी वकील अशी ओळखही निर्माण झाली आहे. जळगाव येथील एका उच्च शिक्षित कुटुंबातून आलेल्या निकम यांनी अंबरनाथ येथील 1991 सालच्या बॉम्बस्फोट खटल्यात सरकारी वकील म्हणून काम पाहिले होते. तो त्यांच्या कारकिर्दीतील पहिला महत्त्वाचा खटला होता. त्यानंतर मुंबईतील 1993 साली झालेल्या साखळी बॉम्बस्फोटाशी संबंधित खटल्यात देखील त्यांनी विशेष सरकारी वकील म्हणून त्यांची नियुक्ती केली गेली होती आणि त्यांच्या कारकिर्दीला त्यानंतर कलाटणी मिळाली. त्यानंतर अनेक महत्त्वाच्या खटल्यांमध्ये त्यांनी विशेष सरकारी वकील म्हणून काम पाहिले. गुलशन कुमार हत्या प्रकरण असेल, खैरलांजी हत्याकांड, अंजनाबाई गावित बाल हत्याकांड, पोलीस कर्मचारी सुनील मोरे बलात्कार प्रकरण, प्रमोद महाजन हत्या प्रकरण, त्याशिवाय 2008 सालचा मुंबईवरील दहशतवादी हल्ल्याशी संबंधित खटला असेल किंवा शक्ती मिल सामूहिक बलात्कार प्रकरण, कोपर्डी बलात्कार आणि हत्या प्रकरणांचा देखील त्यांनी पाहिलेल्या खटल्यांमध्ये समावेश होतो. निकम यांना 2016 साली पद्मश्री पुरस्काराने देखील गौरविण्यात आले होते. भाजपच्या उमेदवारीमुळे ॲडव्होकेट ujjwal nikam हे आता पुन्हा एकदा चर्चेचा विषय ठरलेले आहेत. काँग्रेसच्या varsha gaikwad विरुद्ध भाजपचे ॲडव्होकेट ujjwal nikam या लढतीत मतदार कोणाच्या बाजूने कौल देणार हे आता महत्त्वाचं ठरणार आहे.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.